नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मम्मी बोलवायली इथून जा जा जा.
तर मित्रांनो, इकडं डीजेच्या तालावरती पब्लिक नाचायला लागलेले बाहेर. तर बघू शकता, शिवशाही मंगल कार्यालयाचे नाव आहे. तर बाहेर पब्लिक उभा आहे थोडे. तर मित्रांनो, हे आपला मित्र आहे. तर ते म्हणला की व्हिडिओ काढू म्हणून त्याच्याजवळ बसले थोडा. तर बघा कसं बघायला ते. तर चला, आपला व्हिडिओ कंटिन्यू करू.
कुठं असतील त्यांनी ताबडतोब मंचाकडे यायचं. डेकोरेशन वाले समोरचे डेकोरेशन.
तर बघा मित्रांनो, इकडे भव्य अशी पब्लिक जमा झालेली आहे मंगल कार्यामध्ये. बघू शकता, इकडं बँडवाले नवरी घेऊन यायला लागले. तर फुलझाड्याचा वर्षाव होत आहे. तर बघू शकता, फुरनाळी लावले. तर बटनवरचे फुरनाळे येतात. तर जसे जसे नवरा नवरी पुढे येतील तसे तसे फुरनाळे चालू होतील मोरी बटनवरती. तर बघू शकता, इकडं करवाले आणि फोटोवाले. तर बघू शकता, नवरा नवरीचं आता नुकतंच स्टेजवरती आगमन होत आहे. तर बघा मित्रांनो, आता नुकतंच स्टेजवरती नवरा नवरी पोहोचणार आहेत.
तर व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा.
तर बघू शकता, फुरनाळी जसे जसे नवरा नवरी पुढे येतील तसे तसे चालू करण्यात येत आहेत. तर बघू शकता, इकडे आता पुढे आतवावळणीचं जे ताट असतं आत्याकडून, तर ते त्यांना नवरा नवरीला पूजन करून त्यांना हे करण्यात येते. तर नंतरच ते वर येतात आणि बघू शकता, त्यांना द्यायचं काम आहे.
चला, वधूवरांचे मामा विनंती,
त्यांना पैसे दिल्याशिवाय ते पुढे जात नाहीत. तर बघू शकता, माता पिता
बालू,
सर्व पाहुणे मंडळी विनंती,
बसलेले आहेत.
ए बालू,
सर्वांना आशीर्वाद वधूवरांचे मामा चला.
त्यांना वावळणी द्यायचं काम आहे. तर नवरीला पैसे दिलेत आणि ते पण असं करत. तर आता पुढे जातील आलेले आहेत नवरी नवरी.
सर्व तयारी केली आहे. तर भरपूर अशी गर्दी झाली, त्याच्यामुळे कॅमेरा थोडासा जरा हे व्हायला लागले. तर बघू शकता इकडं राष्ट्रपती चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, आता लग्नाचा सर्व कार्यक्रम संपलेला आहे ना. आता आम्ही पाहुणे मंडळीला जेवू घालून आम्ही बसलो होतो जेवायला. तर मित्रांनो, चला उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान.